होतोय. ह्या एस टी मध्ये रोज कुणाला कुणाला तरी आणलं जातंय. याचा अर्थ ते येताना दोनच गेट आहे तिथं, मग दोन गेट मधनच कोणतरी येत आहे. ज्या आरोपींनी बलात्कार केला, तर आता मला काही रिक्षा चालकांनी इथं सांगितलं तो तो जो बलात्कारी आहे तो पाच दिवसापासून या टॉयलेट पाशी झोपतोय. मग हे काम कुणाचं आहे? सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम आहे नाही? सुरक्षा कर्मचाऱ्यांनी का तिथं लक्ष ठेवलं नाही? सुरक्षा कर्मचारी मग ह्या लोकांना मॅनेज होतात का?
हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन सुद्धा आहे.
पोलिसांचा सहभाग आहे का? पोलीस
पोलीस यंत्रणा याच्या हाकी अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, पण पोलीस यंत्रणा बाहेर आहे. परंतु इथं सुरक्षा कर्मचारी आहेत, वीस वीस सुरक्षा कर्मचारी झोपा काढतात का? वीस वीस सुरक्षा कर्मचारी जर अशा प्रकारे काम करत असतील त्यांच्यावरती जे ड्युटी होते त्या टायमाला कालच्याला सकाळी त्या सगळ्यांवरती आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. पहिले
तुमचं म्हणणं अशा अनेक घटना या ठिकाणी घडत आहेत.
होतात, ते रोज होतात. म्हणून मी तुम्हाला इथं गाडी दाखवायला आली. गाडी नाही, हे शिवशाही या नावाखाली यांनी लॉजिंग तयार केलं या लोकांनी, आरोपींनी. इथं बघा तुम्ही साड्या पडल्यात, इथं तुम्ही हातुरणं पडलेली आहेत, इथं कंडोमची पाकिटं बघा, इथं खाली दाखवा.
की हे कोणी साफ करण्याचा वगैरे तर काही प्रश्नच नाहीये.
नाहीच ना. इथं रोज उलट हे विषय चालू आहेत. मग ह्याचा अर्थ की सुरक्षा कर्मचारी मॅनेज असल्याशिवाय इथं आरोपी येतात का?
पुढे तर खूप आहे, या बघूया आपण.
त्याशिवाय निसर्ग होतो का इथं?
वसंत दादा, काय नेमकी परिस्थिती आहे तुम्ही ही दाखवताय?
एक तुम्ही हे हे जे काही एस टीचं लॉजिंग केलं ना, हे दाखवतोय मी इथं समोर.
कंडोम वगैरे कंडोम वगैरे ऑन एअर दाखवणं शक्य नाहीये. हा,
तुम्हाला दाखवणं शक्य नसेल ना तरी सुद्धा आपण परिस्थिती पाहिली पाहिजे. ही वास्तव आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांशिवाय ह्या गोष्टी होऊच शकत नाहीत.
या ठिकाणी कपडे पाहायला मिळतात, आंतरवस्त्र काय पडलेले.
नाही, पण मग याला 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 एस टी महामंडळ
सागर वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता इथं यांनी लिटरली म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी चादरी, बेडशीट, साड्या ह्या रोजच्या रोज इथं वापरल्या जातात.
वरच्या बाजूला दाखवा.
हे कंडोमची पाकिटं इथं रोजच्या रोज शंभरच्या पेक्षा जास्त कंडोम इकडे पडलेले आहेत.
पण तुम्ही एक शब्द वापरला, रोज बलात्कार होतो.
म्हणजे शंभर टक्के. आणि तो सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. याचा अर्थ या सुरक्षा कर्मचाऱ्यांना इथं यांच्यावरती पहिल्या कारवाई झाल्या पाहिजेत, कारण एवढ्या आतमध्ये बस आहे, एवढ्या आतमध्ये बसमध्ये हे कंडोमची पाकिटं जर इथं पडत असतील, याचा अर्थ असा होतो की इथं सुरक्षा कर्मचाऱ्यांना मॅनेज करून इथं इथं बाकीची गोष्टी होतात, इथं बाकीचे विषय होतात.
हे हे आपण जर बघितलं तर मोरे साहेब या ठिकाणी काही साड्या, कपडे, आंतरवस्त्र पण तसे टाकून दिलेले आहेत.
ठीक आहे, मला असं वाटतं वसंतराव तुम्ही बोला, आपण आणखी पुढची जी परिस्थिती आहे
या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं पाहू शकता. कंडोम सुद्धा या ठिकाणी येत. इथं आता ही इथं वरच्या बाजूला बेडशीट आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा. म्हणजे ह्या उद्रेक होण्यामागचा उद्देश हा आहे की सुरक्षा कर्मचारी इथं ज्या सुरक्षा कर्मचारी आहेत त्या सुरक्षा केबिनच्या समोर त्या सुरक्षा केबिनच्या समोर जर अशा प्रकारे दारूच्या
हे बघा, हे दारूच्या
तर बघितलं
बाटल्या
बाटल्या दारूच्या बाटल्या सुद्धा आहेत.
दारूची बॉटल सापडली आता.
खूप आहेत, ही एकच नाहीये, खूप मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या ह्या गाडीमध्ये, म्हणजे इथं सगळं होतं.
हे म्हणजे राजरोसपणे सुरू आहे गेल्या काही दिवसपासून.
राजरोसपणे हा सगळा उद्योग या ठिकाणी चालू आहे. पर्यावरण मंत्री परिवहन मंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून या आगार प्रमुखाला पहिलं सस्पेंड केलं पाहिजे. इथले सुरक्षा कर्मचारी जेवढे होते सगळ्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे.
जर हे होणार नसेल तर या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यापेक्षाही अजून तीव्र आंदोलन आम्ही करू.
निश्चित.
नाही, पण जर गाड्या ज्या आहेत, जर गाड्या जर जर गाड्या एखादी खराब झाली, बंद पडली, स्क्रॅपमध्ये तिची वयोमर्यादा संपली तर ती स्क्रॅपला दिली जाते.
आगार प्रमुखांना देखील काही माहित नव्हती या सगळ्या प्रकरणाची.
मात्र ही गाडी इथंच लावलेली, अशा तीन गाड्या पाहायला मिळतात. मात्र ह्या गाड्या का लावल्यात?
चार गाड्या आहेत, ह्या गाड्या इथं लावल्यात, ह्यांचे सगळे सगळे स्पेअर पार्ट काढून घेतलेले आहेत.
आज चार गाड्या.
ह्या एकाही गाडीला टायर नाहीये. मग जर तुम्ही ह्या गाड्या अशा स्क्रॅप केल्या इथे ठेवल्या, मग याच्यावरती मेन विषय सुरक्षा कर्मचाऱ्यांचा आहे. एवढ्या आतमध्ये चारही बाजूने कंपाऊंड असताना इथं हा प्रकार कसा चालतो, याचा अर्थ सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या डोक्याखाली, सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या तोंडाखालून हा सगळा विषय चालतोय.
त्यामुळे आजचा जो जो काही प्रकार घडला तो सुद्धा आगार प्रमुखांना त्याची काही कल्पना माहिती नव्हती, त्यांना आतापर्यंत काही माहिती नव्हती.
आता त्यांना कदाचित त्यांच्या झोपेतनं जागे झाले असतील ते.
म्हणजे दुर्लक्ष दुर्लक्ष होतं या सगळ्या गोष्टींकडे.
आता शंभर टक्के दुर्लक्ष आगार प्रमुख आणि ह्या एस टी स्टँडचा जो प्रत्यक्ष सुरक्षा कर्मचारी असेल, सुरक्षा प्रमुख असेल, ही सगळी त्यांची जबाबदारी आहे.
हा
म्हणून त्यांच्यावरती निलंबनाच्या कारवाई झाल्या पाहिजेत पहिल्या.
हो हो
हीच आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
निश्चित निश्चित. तर अ, उद्धव
दारूच्या बाटल्या पडल्यात, कपडे पडलीत, आंतरवस्त्र पडलीत, बेडशीट ठेवलेत,
हो
इथं बलात्कार अधिकाऱ्याच्या संगनमताने
सगळ्या एवढ्या शंभर टक्के सुरक्षा कर्मचारी जबाबदार आहे त्याला.
तात्या, तुम्ही जो आरोप करत होता ना की लॉज सारखी बसचा वापर केला, नेमका आरोप काय?
पुढली तुमची भूमिका काय, मागणी काय?
आम्ही अनेक गोष्टी बघतो इथं आता.
मग माझं तेच म्हणणं आहे ना की ह्या ठिकाणी जो वापर होतोय, ज्या बस आहेत, चार बस आहेत तिथं, या चार बसमधल्या ह्या बसमध्ये ही जरा त्यातल्या त्यात कंडिशनवाली वाटते, म्हणजे ही कंडिशन अधिकृत ही लॉज दिसते इथं.
हा बर
आणि ही इतक्या आतमध्ये की ह्या आतमध्ये येताना सुरक्षा केबिनला, सुरक्षा केबिनमध्ये बसणाऱ्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना विचारल्याशिवाय पुढे येऊच शकत नाही. मग या ठिकाणी अंधारामध्ये ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या सुरक्षा कर्मचारी काय करतात? इथं रोज बलात्कार होतोय, इथं इथं शेकडोनी कंडोमची पाकिटं पडलेली आहेत आणि ते पण चारही बाजूने बंदिस्त असणाऱ्या आगारामध्ये. मग इथला जो आगार प्रमुख आहे तो काय करतो, इथला सुरक्षा अधिकारी आहे तो काय करतो, इथले जे सुरक्षा लोक नेमलेली आहेत, वीस लोक नेमलेली आहेत, ही वीस लोक काय करतात?
तात्या, एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला थांबवतो, कारण तुम्ही जो मुद्दे उपस्थित करताय ना, शिवनेरी आणि शिवशाहीच्या बसेस आहेत त्यात हे सगळे काळे धंदे चालतायत असा आरोप करताय.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती नुकतीच झाली आणि त्या शिवशाही, मी शिवशाही अवतरली म्हणतात महाराष्ट्रामध्ये.
हा हा
मग शिवशाही अवतरलेली असताना मग त्या शिवशाही नावाच्या बसमध्ये अशा प्रकारे जर असले फालतूचे धंदे होत असतील तर मग परिवहन मंत्री काय करतात?
बर
याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही स्वा
खाजगी बसेस आहेत, त्याचं नियोजन एस टी महामंडळाकडे नाही असं म्हणले जातं अधिकारी.
नाही, नियोजन त्यांच्याकडे नसेल मग त्यांच्या आगारात काय करता येते खाजगी आहेत तर.
बर, पण तुम्ही तोडफोड केली, राग जो अनावर झाला ना बस समोर, हा बर बर
ह्या हे सगळं बघितल्यानंतर ना हे सगळं बघितल्यानंतर ना कारण एक बलात्कार तिकडे झाला, त्या बलात्काराच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्हाला इथं माहिती मिळाली की आतमधल्या बाजूला इथं जी एस टी लागली आहे ह्या एस टीमध्ये रोज बलात्कार होतोय, इथं रोज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणून आम्ही इथं पाहायला आलो, ही सत्यता पाहिली.
हा हा
त्याच्यानंतर आमच्या डोक्यामध्ये ही तिडीक गेली की बाबांनो कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं येताना सुरक्षा केबिन भेदूनच पुढे यावं लागतंय. मग सुरक्षा केबिन मधले सुरक्षा कर्मचारी काय करतात हे?
आता तिथं सिगरेट आणि दारूच्या बाटल्या पण दिसतायत बघा, इथून सिगरेट आणि दारूच्या बाटल्या पण दिसतायत.
धर ना, नाही सगळ्या गाडीमध्ये पण येते आहे बघा इथं,
दाखवा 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 जरा ही सगळी दृश्य
हे बघा मॅगडीचा खांबा आहे,
हे एस टी महामंडळाच्या बसेस मध्ये आहेत त्या.
हे एस टी महामंडळाची पळीक बस आणि ते विशेष आगारामध्ये आगारामध्ये.
बर,
मग ह्याच्यामध्ये एस टीचे कर्मचारी सहभागी आहेत का, का बाहेर नाही येणारे लोक सहभागी आहेत? जर एस टीचे कर्मचारी याच्यामध्ये असेल तर बाहेरचे लोक असतील तर इथं ज्या गोष्टी होतात ह्या गोष्टी का पाहिल्या जात नाही? सुरक्षा कर्मचारी इथं काय फक्त पगार घ्यायला आहेत का?
एक महत्वाचा मुद्दा ना, ज्या सुर ज्या आगार आगारच्या प्रमुख आहेत ना त्यांना आम्ही विचारलं आज सकाळी, सव्वीस तासानंतर बातमी बाहेर आली तर त्या परत आम्हाला म्हणतात की पोलिसांकडनं माहिती घेऊन सांगते, म्हणजे सव्वीस तासानंतर आगार प्रमुखांना माहिती नव्हती.
इथल्या इथल्या
ही चूक कोणाची येतात?
शंभर टक्के ही आगार प्रमुखांची चूक आहे. आगार प्रमुखासह सुरक्षा कर्मचाऱ्यांनी जो घटना घडली ती पहिल्यांदा कोणाला इंटिमेट करायला पाहिजे, ती सुरक्षा आगार प्रमुखाला केली पाहिजे. मग आगार प्रमुख जर माहितीच नाही म्हणतो म्हणल्यावरती त्या आगार प्रमुखाला या आगारात थांबण्याचा अधिकार नाही, त्या आगार प्रमुखावर कारवाई झाली.
प्रताप सरनाईक मंत्री आहेत, तुम्ही त्यांची काही भेट घेणार आहेत का? कारण हे भयंकर आहे सगळ्या गोष्टी.
शंभर टक्के पुणे शहराची सुरक्षा म्हणून आम्ही बोलून थांबणार नाही, त्यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा सांगू.
पोलीस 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 आगार व्यवस्थापकावर काही कारवाई करणार नाहीत असं
पोलीस आणि गृह खाते कमी पडते,
पोलीस एसीपी ऑफिस अगदी हाकेच्या अंतरावरती आहे,
म्हणतायत.
समोरच आहे. हा
समोर एसीपी ऑफिस आहे आणि एसीपी ऑफिसच्या समोर जर अशा प्रकारे प्रकार घडत असतील तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावाच लागेल ना.
बर, आता काय मागणी येतात?
म्हणून मग आम्ही सुरक्षा केबिन फोड सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे,
आता मागणी काय?
खाली चल रे.
सुरक्षा कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, आगार प्रमुखावर कारवाई झाली पाहिजे.
तर आपण हे बघतोय, हे सगळे साड्या आहेत, साड्या आहेत, वेगवेगळ्या कंडोमच्या
सुरक्षा रक्षक आणि आगार प्रमुखावर कारवाई झाली पाहिजे.
जुन्या बसमध्ये
पॉकेट आहेत. खरं तर हे भयानक चित्र जे आहे ते शिवसेनेनं आज उघड केले असंच म्हणावं लागेल.
भरपूर आहेत यूज केलेले आहेत, हे बघा यूज
ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आक्रमक झालेली आहे, ज्या गोष्टीला हात सुद्धा लावू शकत नाहीत अशा सगळ्या गोष्टी यात जसा घडत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी केलेला आहे.
मोरे यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे. या स्वारगेट बस स्थानकामध्ये या जुन्या बसेस पडलेल्या आहेत. जवळपास चार बसेस महिला आहेत.
कार्यकर्ता सुद्धा मोठ्या आक्रमक झालेला
काय नेमकी परिस्थिती आहे, काय नेमकी अवस्था आहे ही आपण या ठिकाणी पाहू शकतो.
खाली घ्यायचं तर खाली घ्या.
इथं या सगळ्या बसमध्ये
वसंत
दारूच्या
दादा, काय सगळं इथं चालू आहे स्वारगेट बस स्थानकामध्ये?
या स्वारगेट बस स्थानकामध्ये जो हा प्रकार चालू आहे आपण पाहू शकतो, ही शिवशाहीची बंद पडलेली बस आहे आणि शिवशाहीच्या बंद पडलेल्या बसमध्ये आज लॉजिंग दिसते.
हा,
लिटरली इथं शेकडोनी कंडोम्स यूज केलेले आहेत, महिला भगिनींचे महिलांच्या साड्या आहेत, आंतरवस्त्र पडलीत इथं आणि हे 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 बेड केलाय हा. म्हणजे याचा अर्थ सुरक्षा कर्मचाऱ्याची केबिन भेदून रोज इथं कोणतरी येतंय आणि रोज इथं बलात्कार होतोय. आणि हे येताना विशेष त्या सुरक्षा केबिनच्या समोर येतात ते ज्या सुरक्षा केबिनच्या समोर काल बलात्कार झालाय. आणि मग इथं तर रोज होत आहे. मग याच्यामध्ये याचा अर्थ असा होतो की ही लोक सगळी यांना भेटलेली आहेत, हे सुरक्षा कर्मचारी सगळे यांना मिळलेले आहेत. मग यांच्याकडनं काय इथं जी लोक हे राजरोसपणे लॉजिंग यूज करतात ह्या लोकांवरती कारवाई, या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती कारवाई कोण करणार? त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, आगार प्रमुखावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
खर
त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा अधिकार नाहीये ज्या सुरक्षा केबिनच्या समोर बलात्कार झाला.
खरं तर पुण्यातल्या मध्यवस्तीत हे सगळं घडतं आणि सगळं परत परत होतंय.
ह्याला एकदाच चाप बसला पाहिजे, या सगळ्या विषयाला एकदाच चाप बसला पाहिजे. नाहीतर आज तुम्ही हे बघताय इथं रोज ह्या गोष्टी होतात आहे. आणि विशेष या सगळ्या बाजूला कंपाऊंड आहे, चारही बाजूला कंपाऊंड असताना एवढ्या आतमध्ये हा असला उद्योग कसा चालतो? म्हणजे एक विषय तिथं बाहेर आला, आज इथं शेकडोनी विषय चालू आहेत रोजचे. या गोष्टीला जबाबदार सुरक्षा कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती
सुरक्षा कर्मचारी मात्र नेते मंडळी किंवा पुण्याच्या सुरक्षेच्या बाबतीतच एक आता प्रश्न निर्माण झाला.
नुसती भाषणं करून चालणार नाही, तर ह्या लोकांना योग्य वेळी योग्य शासन दिलं पाहिजे. शिवसेना म्हणून आम्हाला ज्यांना जी भाषा कळते त्यांना त्या भाषेत आम्ही कळवतो, सांगतो.
नक्कीच आपण पाहतोय की ही एक बस आहे पुण्यातील एस टी
आज आप देख सकते हैं यहाँ पे जो ये बस है शिवशाही की, इसमें पूरी तरह से लॉजिंग है और ये पूरी तरह से लॉजिंग हो गए हैं.
सगळं या ठिकाणी दिसतंय आणि या ठिकाणी
और ये लॉजिंग में आप देख सकते हैं यहाँ पे साड़ी, कंडोम्स इतनी बड़ी तादाद में है कि यहाँ पे इनके बेड है, बेडशीट है, ये लेडीज के कपड़े यहाँ पे है.
या बसमध्ये असलेल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न जो आहे या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आला.
और जो जो लोग यहाँ पे इतने अंदर आते हैं ना, वो सुरक्षा केबिन से होकर ही आते हैं.
कॅमेरामॅन आदर्श सह सचिन जाधव, साम टीव्ही न्यूज.
अगर सुरक्षा केबिन से होकर ये लोग आते हैं तो इसका मतलब ये है कि सुरक्षा केबिन.
Everything is possible in Pune, हर एक, क्योंकि ये सरकार ये ऐसी है. अगर जो सरकार ये शिवशाही की सरकार है बोलते ना, ये शिवशाही के बस में ही इन्होंने अभी ये लॉजिंग कर दिया है. कितने बलात्कार रोज होते यहाँ पे. दारू की तो दारू की बोतल दिखाओ, ये देखो आप, ये दारू की बोतलें, यहाँ पे कंडम्स के पाकिट है, ये कपड़े है,
इनर्स है यहाँ पे.
सब सब पूरे पूरे गाड़ी में सौ के ऊपर कंडम्स है. बोले तो ये जो ऐसा गलत बात है ये कि आगार के अंदर ऐसा होता है. इसीलिए सुरक्षा कर्मचारी जो है उनके ऊपर बीस सुरक्षा कर्मचारी है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और जो आगार प्रमुख है उसके ऊपर भी निलंबन की कार्रवाई.
सौ दो सौ मीटर पर ही police station, A C P office है.
सौ मीटर पे सामने ए सी पी ऑफिस है और वो ए सी पी ऑफिस में अगर ऐसा ए सी पी ऑफिस के सामने ऐसा होता है, आगार के अंदर वो लोग नहीं आ सकते, लेकिन आगार की सुरक्षा व्यवस्था क्या करती है? ये एक बलात्कार हो गए वहां पे, लेकिन यहाँ पे रोज बलात्कार होता है और वो सुरक्षा ऑफिसर के सामने होता है. वो लोग वहां पे मौजूद रहते हैं, बीस लोग वहां पे मौजूद रहते हैं, उनके सामने अगर ऐसा होता है ना, इसलिए उनको वहां पे बैठने का कोई अधिकार नहीं है.
Thank you. एक मिनिट, एक मिनिट.
हेलो, बंद
बंद करा सर.
लोक काय करतात?
त्याचा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला थांबवतो, कारण तुम्ही जो मुद्दे उपस्थित करताय ना, शिवनेरी आणि शिवशाहीच्या बसेस आहेत त्यात हे सगळे काळे धंदे चालतायत असा आरोप करताय.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती नुकतीच झाली आणि त्या शिवशाही, ही शिवशाही अवतरली म्हणतात महाराष्ट्रामध्ये.
हा हा बर
मग शिवशाही अवतरलेली असताना मग त्या शिवशाही नावाच्या बसमध्ये अशा प्रकारे जर असले फालतूचे धंदे होत असतील तर मग परिवहन मंत्री काय करतात?
बर
या
याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही स्वा
खाजगी बसेस आहेत, त्याचं नियोजन एस टी महामंडळाकडे नाही असं म्हणले जातं अधिकारी.
नाही, नियोजन त्यांच्याकडे नसेल मग त्यांच्या आगारात काय करतायत त्या खाजगी आहेत तर?
बर पण तुम्ही तोडफोड केली, राग जो अनावर झाला ना बस समोर.
ह्या हे सगळं बघितल्यानंतर ना हे सगळं बघितल्यानंतर ना कारण एक बलात्कार तिकडे झाला, त्या बलात्काराच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्हाला इथं माहिती मिळाली की आतमधल्या बाजूला इथं जी एस टी लागली आहे ह्या एस टीमध्ये रोज बलात्कार होतोय, इथं रोज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणून आम्ही इथं पाहायला आलो, ही सत्यता पाहिली.
हा बर बर हा हा
त्याच्यानंतर आमच्या डोक्यामध्ये ही तिडीक गेली की बाबांनो कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं येताना सुरक्षा केबिन भेदूनच पुढे यावं लागतंय. मग सुरक्षा केबिन मधले सुरक्षा कर्मचारी काय करतात हे?
आता तिथे सिगरेट आणि दारूच्या बाटल्या पण दिसतायत बघा, इथून सिगरेट आणि दारूच्या बाटल्या पण दिसतायत.
धर ना. नाही, सगळ्या गाडीमध्ये पण येते आहे बघा इथं,
दाखवा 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 जरा ही सगळी दृश्य.
हे बघा मॅगडीचा खांबा आहे,
हे एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये आहेत त्या.
हे एस टी महामंडळाची पळीक बस आणि ते विशेष आगारामध्ये आगारामध्ये मग याच्यामध्ये एस टीचे कर्मचारी सहभागी आहेत का?
बर,
का बाहेर नाही येणारे लोक सहभागी आहेत? जर एस टीचे कर्मचारी याच्यामध्ये असेल तर बाहेरचे लोक असतील तर इथं ज्या गोष्टी होतात ह्या गोष्टी का पाहिल्या जात नाही? सुरक्षा कर्मचारी इथं काय फक्त पगार घ्यायला आहेत का?
एक महत्वाचा मुद्दा ना, ज्या सुर ज्या आगार आगारच्या प्रमुख आहेत ना त्यांना आम्ही विचारलं आज सकाळी, सव्वीस तासानंतर बातमी बाहेर आली तर त्या परत आम्हाला म्हणतात की पोलिसांकडनं माहिती घेऊन सांगते, म्हणजे सव्वीस तासानंतर आगार प्रमुखांना माहिती नव्हती.
इथल्या इथल्या
ही चूक कोणाची येतात?
शंभर टक्के ही आगार प्रमुखांची चूक आहे. आगार प्रमुखासह सुरक्षा कर्मचाऱ्यांनी जो घटना घडली ती पहिल्यांदा कुणाला इंटिमेट करायला पाहिजे, ती सुरक्षा आगार प्रमुखाला केली पाहिजे. मग आगार प्रमुख जर माहितीच नाही म्हणतो म्हणल्यावरती त्या आगार प्रमुखाला या आगारात थांबण्याचा अधिकार नाही, त्या आगार प्रमुखावर कारवाई झाली.
प्रताप सरनाईक मंत्री आहेत, तुम्ही त्यांची काही भेट घेणार आहेत का? कारण हे भयंकर आहे सगळ्या गोष्टी.
शंभर टक्के पुणे शहराची सुरक्षा म्हणून आम्ही बोलून थांबणार नाही, त्यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा सांगू.
पोलीस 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 आगार व्यवस्थापकावर काही कारवाई करणार नाहीत असं
पोलीस आणि गृह खाते कमी पडते,
पोलीस एसीपी ऑफिस अगदी हाकेच्या अंतरावरती आहे,
म्हणतायत.
समोरच आहे. हा
समोर एसीपी ऑफिस आहे आणि एसीपी ऑफिसच्या समोर जर अशा प्रकारे प्रकार घडत असतील तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावाच लागेल ना.
बर, आता काय मागणी येतात?
म्हणून मग आम्ही सुरक्षा केबिन फोड सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे,
आता मागणी काय?
खाली चल रे.
सुरक्षा कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, आगार प्रमुखावर कारवाई झाली पाहिजे.
तर आपण हे बघतोय, हे सगळे साड्या आहेत, साड्या आहेत वेगवेगळ्या, कंडोमच्या पॉकेट आहेत.
सुरक्षा रक्षक आणि आगार प्रमुखावर कारवाई झाली पाहिजे.
खरं तर हे भयानक चित्र जे आहे ते शिवसेनेनं आज उघड केले असंच म्हणावं लागेल.
भरपूर आहेत यूज केलेले आहेत, ते बघा यूज
ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आक्रमक झालेली आहे, ज्या गोष्टीला हात सुद्धा लावू शकत नाहीत अशा सगळ्या गोष्टी यात जसा घडत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते
आगारात बंद पडलेल्या बसेस
जवळपास चार buses
Vasant More यांनी केलेला आहे. महिला कार्यकर्ता सुद्धा मोठ्या आक्रमक झालेला पाहायला मिळतोय.
खाली घ्यायचं का इथंच घ्यायचं तर खाली घ्या.
पाहू शकतो.
वसंत तात्या आहेत वसंत
इथं या सगळ्या बसमध्ये
ओ my.
उघडकीस आलं. तात्या, काय सगळं इथं चालू आहे स्वारगेट बस स्थानकामध्ये?
या स्वारगेट बस स्थानकामध्ये जो हा प्रकार चालू आहे आपण पाहू शकतो, ही शिवशाहीची बंद पडलेली बस आहे आणि शिवशाहीच्या बंद पडलेल्या बसमध्ये आज लॉजिंग दिसते.
हा
लिटरली इथं शेकडोनी कंडोम्स यूज केलेले आहेत, महिला भगिनींचे महिलांच्या साड्या आहेत, आंतरवस्त्र पडलीत इथं आणि हे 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 बेड केलाय हा, म्हणजे याचा अर्थ सुरक्षा कर्मचाऱ्याची केबिन भेदून रोज इथं कोणतरी येतंय आणि रोज इथं बलात्कार होतोय. आणि हे येताना विशेष त्या सुरक्षा केबिनच्या समोर येतात ते ज्या सुरक्षा केबिनच्या समोर काल बलात्कार झालाय आणि मग इथं तर रोज होत आहे. मग याच्यामध्ये याचा अर्थ असा होतो की ही लोक सगळी यांना भेटलेली आहेत, हे सुरक्षा कर्मचारी सगळे यांना मिळलेले आहेत. मग यांच्याकडनं काय इथं जी लोक हे राजरोसपणे लॉजिंग यूज करतात ह्या लोकांवरती कारवाई, या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती कारवाई कोण करणार? त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, आगार प्रमुखावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
खर
त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा अधिकार नाहीये ज्या सुरक्षा केबिनच्या समोर बलात्कार झाला.
खर तर पुण्यातल्या मध्यवस्तीत हे सगळं घडतं.
आता सगळं परत परत होतंय.
ह्याला एकदाच चाप बसला पाहिजे, या सगळ्या विषयाला एकदाच चाप बसला पाहिजे. नाहीतर आज तुम्ही हे बघताय इथं रोज ह्या गोष्टी होतात आहे. आणि विशेष या सगळ्या बाजूला कंपाऊंड आहे, चारही बाजूला कंपाऊंड असताना एवढ्या आतमध्ये हा असला उद्योग कसा चालतो? म्हणजे एक विषय तिथं बाहेर आला, आज इथं शेकडोनी विषय चालू आहेत रोजचे. या गोष्टीला जबाबदार सुरक्षा कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती
सुरक्षा कर्मचारी मात्र नेते मंडळी किंवा पुण्याच्या सुरक्षेच्या बाबतीतच एक आता प्रश्न निर्माण झाला.
नुसती भाषणं करून चालणार नाही, तर ह्या लोकांना योग्य वेळी योग्य शासन दिलं पाहिजे. शिवसेना म्हणून आम्हाला ज्यांना जी भाषा कळते त्यांना त्या भाषेत आम्ही कळवतो, सांगतो.
नक्कीच आपण पाहतोय की ही एक बस आहे पुण्यातील एस टी
हिंदी हिंदी.
आज आप देख सकते हैं यहाँ पे जो ये बस है शिवशाही की, इसमें पूरी तरह से लॉजिंग है और ये पूरी तरह से लॉजिंग हो गए हैं.
सगळं या ठिकाणी दिसतंय आणि या ठिकाणी
और ये लॉजिंग में आप देख सकते हैं यहाँ पे साड़ी, कंडोम्स इतनी बड़ी तादाद में है कि यहाँ पे इनके बेड है, बेडशीट है, ये लेडीज के कपड़े यहाँ पे है.
या बसमध्ये असलेल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आला.
और जो जो लोग यहाँ पे इतने अंदर आते हैं ना, वो सुरक्षा केबिन से होकर ही आते हैं.
कॅमेरामॅन आदर्श सह सचिन जाधव, साम टीव्ही न्यूज.
अगर सुरक्षा केबिन से होकर ये लोग आते हैं तो इसका मतलब ये है कि सुरक्षा cabin everything is possible in Pune. हर एक, क्योंकि ये सरकार ये ऐसी है. अगर जो सरकार ये शिवशाही की सरकार है बोलते ना, ये शिवशाही के बस में ही इन्होंने अभी ये लॉजिंग कर दिया है. कितने बलात्कार रोज होते हैं यहाँ पे. दारू की तो दारू की बोतल दिखाओ, ये देखो आप, ये दारू की बोतलें, यहाँ पे कंडम्स के पाकिट है, ये कपड़े है,
इनर्स है यहाँ पे.
सब सब पूरे पूरे गाड़ी में सौ के ऊपर कंडम्स है. बोले तो ये जो ऐसा गलत बात है ये कि आगार के अंदर ऐसा होता है. इसीलिए सुरक्षा कर्मचारी जो है उनके ऊपर बीस सुरक्षा कर्मचारी है, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. और जो आगार प्रमुख है उसके ऊपर भी निलंबन की कार्रवाई.
सौ दो सौ मीटर पर ही पुलिस स्टेशन, ए सी पी ऑफिस है.
सौ मीटर पे सामने ए सी पी ऑफिस है और वो ए सी पी ऑफिस में अगर ऐसा ए सी पी ऑफिस के सामने ऐसा होता है, आगार के अंदर वो लोग नहीं आ सकते, लेकिन आगार की सुरक्षा व्यवस्था क्या करती है? ये एक बलात्कार हो गए वहां पे, लेकिन यहाँ पे रोज बलात्कार होता है और वो सुरक्षा ऑफिसर के सामने होता है. वो लोग वहां पे मौजूद रहते हैं, बीस लोग वहां पे मौजूद रहते हैं, उनके सामने अगर ऐसा होता है ना, इसलिए उनको वहां पे बैठने का कोई अधिकार नहीं है.
Thank you दादा. ऐक, एक मिनिट, एक मिनिट.
चालू बंद करू, बंद करा.